त्र्यंबकेश्वर तालुक्यातील टाके देवगाव ग्रामपंचायतपैकी गणेशनगर, बर्डेची वाडी, लोणवाडी, धाराची वाडी या ठिकाणी जलजीवन योजनेचं काम अद्यापही सुरू करण्यात आलं नाही. त्यामुळे या ठिकाणी असलेल्या नागरिकांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. हंडाभर पाण्यासाठी इथल्या महिलांना पाण्यासाठी 8 दिवस वाट पाहावी लागते, तर कधी रात्री अंधारात नदीवर पायपीट करत पाण्यासाठी जावं लागतं. जंगल असल्यानं जंगली जनावरं, विंचू काटे यांचा सामना करावा लागतोय. या महिलांना हंडाभर पाण्यासाठी जीव धोक्यात घालावा लागतोय. गणेशनगर, धाराचीवाडी इथं अद्यापही जलजीवन योजनेचं काम झालं नाही. त्यामुळे या ठिकाणी नागरिकांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. या ठिकाणी तत्काळ जलजीवन योजनेचं काम करून पाणी पुरवठा सुरू करावा या निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली. जलजीवन योजनेच्या कामाची चौकशी करून दोषींवर कारवाई व्हावी. जलजीवन योजनेचं काम निकृष्ट दर्जाचं करण्यात आलंय, त्यामुळे नव्यानं हे काम करावं. बर्डेची वाडी आणि धाराची वाडी इथं स्वतंत्र पाण्याची टाकी बांधावी. ग्रामपंचायतकडून 15 वित्त आयोग आणि पेसामधून पाणी पुरवठा योजनेवर करण्यात आलेल्या कामाची चौकशी करून कारवाई करावी. टाके देवगाव इथं जलजीवन योजनेसाठी टाके देवगाव धरणातून पाणी मिळावं या तसंच इतर मागण्यांची पूर्तता तत्काळ कारवाई, अन्यथा एल्गार कष्टकरी संघटना हे आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. Raju Devlekar, news 7 Marathi, Igatpuri.